नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या भारतीय महिला क्रिकेटपटूंविषयी, ज्यांनी आपल्या कष्ट, जिद्द आणि अथक परिश्रमांमुळे आज करोडपतींच्या यादीत स्थान मिळवले आहे. 2025 हे वर्ष भारतीय महिला क्रिकेटसाठी इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलं जाईल. ICC महिला विश्वचषक जिंकून आपल्या मुलींनी केवळ विजयाच नाही, तर देशाचं नाव जागतिक पातळीवर उज्ज्वल केलं आहे आणि या यशाच्या सोबत आर्थिक प्रगतीचा नवा अध्यायही सुरू झाला आहे. या यादीत सर्वात वर आहे MithaliRaj, जवळपास 40 ते 45 कोटी रुपये संपत्तीसह. त्यांच्या मागोमाग आहे मोहक व तडफदार फलंदाज SmritiMandhana, जिने 32 ते 34 कोटी रुपये कमावले आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आपली प्रेरणादायी कॅप्टन HarmanpreetKaur, जिंची संपत्ती 24 ते 26 कोटी रुपये इतकी आहे. त्यानंतर आहेत आपल्या संघातील इतर चमकत्या तारे. झुलन गोस्वामी, भारतीय गोलंदाजीची आधारस्तंभ, सुमारे 8 कोटी रुपये संपत्तीसह. तरुण व तडफदार फलंदाज शेफाली वर्मा, सध्या 8 ते 11 कोटी रुपयांच्या मालमत्तेसह. सर्व गुणसंपन्न दीप्ती शर्मा, अंदाजे 8 कोटी रुपये संपत्तीसह स्थिर स्थानावर. मुंबईची उत्साही खेळाडू जेमिमा रॉड्रिग्स, सुमारे 5 कोटीची मालकीण. मध्यमगती गोलंदाज पूजा वस्त्राकर, जवळपास 3 ते 5 कोटी रुपये संपत्तीसह. नवोदित पण दमदार कामगिरी करणारी यास्तिका भाटिया, सुमारे 1 कोटी रुपयांच्या मालकीण. आणि शेवटी रेणुका सिंग ठाकूर, जिची एकूण संपत्ती 80 लाख ते 1 कोटी इतकी आहे. या सर्व वीरांगनांनी दाखवून दिलं आहे की स्वप्न मोठं असेल तर मर्यादा कधीच अडथळा ठरत नाही. WPL करार, BCCIचे सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट्स आणि ब्रँड एन्डोर्समेंट्स यांनी त्यांच्या प्रवासाला नवा उंचाव मिळवून दिला आहे. पण खरी कमाई त्यांची मेहनत आणि समर्पण आहे. आज ह्या खेळाडू फक्त क्रिकेट नाही खेळत आहेत, त्या प्रत्येक भारतीय मुलीला सांगत आहेत, जिद्द ठेवा, प्रयत्न करा आणि यश तुमच्याही पावलांशी येईल. अशा या प्रेरणादायी महिलांना अमोघ चॅनलकडून मनापासून सलाम. त्यांचा प्रवास पुढेही अशीच प्रेरणा देत राहो आणि भारताचं नाव जगभर झळकत राहो. जय भारत, जय महिला क्रिकेट.